नमस्कार. एकवीस सात वीसशे चोवीस रोजी बघू शकता मोठ्या मापाची काजळी खिल्लार जातीवंत लांबार उभार, खाली खोंड आहे. अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या गायी भेटू शकतात.
नाही ती कंडा राहू द्या त्यांना, कंडा द्या दुसरा.
बघू शकता तुम्ही
कंडा कुठे बनवला
की कशा प्रकारच्या गायी भेटू शकतात, कोण किती किमती सांगतं कालवडीच्या गायीच्या, तर प्रत्यक्षात व्यवहार कितीला होतात. मला कितीला घेतली तुम्ही?
बावीस हजार.
बावीस हजाराला घेतली. खाली खोंड आहे. किती दिवसाचा खोंड आहे?
खोंड असेल महिन्याचं.
महिन्याचा. आणि दूध किती देते काय?
दोन दोन लिटर म्हणते ते आता.
दोन लिटर म्हणजे सकाळी एक संध्याकाळी एक देऊ शकते, म्हणजे वास खोंड पिऊन. पाहू शकता खोंड पिऊन सकाळी एक संध्याकाळी एक देऊ शकते. मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे. प्रत्यक्ष म्हणजे काही लोक खूप जास्त किमती सांगतात अंदाजे, पण प्रत्यक्ष व्यवहार बघू शकता तुम्ही. चांगल्या जातीवंत खिल्लार लांबार मोठ्या मापाच्या जातीवंत खिल्लार गाई कशा भेटू शकतात. खाली खोंड आहे. धन्यवाद. मगाच्यापासून हिचा व्यवहार चालला होता. जाताना मा मालक गाय विकली. जाता जाता बघा मालक आणि त्यांचा मुलगा पाया पडले. गाय शांत आहे, दुधाची आहे, तिसऱ्या त्याला गाभ आहे, मोठी कास आहे. नमस्कार मंडळी, आज आपण एकवीस सात वीसशे चोवीस सांगोला बाजारमध्ये आलेलो आहे. तर तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. पाठीमागचा व्हिडिओ आपला कट झाला. मामा ही कोसा किल्लार रड्ड्याचा जो ओळू आहे त्याचा फोटो दाखवत होते, तर व्हिडिओ कट झालता. तर त्या व्हिडिओमध्ये मालकांनी मोबाईल नंबर, फोन नंबर, पत्ता वगैरे दिलेला आहे. नाव काय सांगितलं?
रामण्णा भैरू कोरे, सिद्धनिकेरी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
गाव? मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणसाठ झिरो सात झिरो एक.
हा हा हम्म किंमत?
किंमत चाळीस सांगते, पस्तीस हजार ठेवा.
हा हा तिसऱ्या हाताला गाव आहे.
हा, तिसऱ्याकडे.
रड्ड्याचा वळू भरलाय.
हा.
ठीक, धन्यवाद. नवनाथ लोखंडे, गेरडी. गेरडी गेरडीचे.
घेरडीचे नवनाथ लोखंडे यांच्या वळूची पैदास आहे. घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहू शकता, घेरडीच्या वळूची पैदास आहे. किती महिन्याचा कोंड आहे?
महिन्याचा.
पाच महिन्याचा. आई कसली होती? काजळी खिल्लार की पांढरे? पांढरे. तिच्यापासून तयार झालेला आहे. तुम्ही घेतला का विकाय आणला?
नाही, घेतलाय.
घेतला. केवढ्याला घेतला? एकसष्ट हजार.